श्री स्वामी समर्थ. नवीन वर्ष येत आहे. नवीन वर्ष आपल्याला सगळ्यांना आनंदाचं आणि सुखाचं जावं यासाठी सगळ्यांनाच अशी इच्छा असते. प्रत्येकाला वाटतं की नवीन वर्ष आपल्याला खूप आनंदाचं आणि सुखाचं काहीतरी नवीन घेऊन येणारं जावं. दोन हजार पंचवीस हे मंगळाने रूल होणारं वर्ष आहे. त्यामुळे आपण जर हनुमानजींची उपासना केली ह्या वर्षी तर शंभर टक्के आपल्याला फलदायी होणार आहे. हनुमान चालीसा आपण डेली आपल्या सेवेमध्ये जर घेतली तर आपल्याला त्याचे रिझल्ट नक्कीच बघायला मिळणार आहे. आपली कामं झटापट होणार आहे. लग्न जमत नसेल तर लग्न पण जमतील. जॉबमध्ये तुम्हाला प्रमोशन पाहिजे असेल तर शंभर टक्के तुम्हाला त्या गोष्टीमुळे प्रमोशन मिळणार आहे. फक्त नित्यसेवेमध्ये आपण डेली ती हनुमान चालीसा घेतली पाहिजे किंवा संकल्पयुक्त घेतली तरी तुमचे कामं निश्चितपणे पूर्ण होणारे आहे. हनुमानजी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो आणि नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्यदायी जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. असेच व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.